हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवणार आहोत केसांना लावण्याचं तेल. तर हे तेल आहे ते उपयोगी आहे आणि यामुळे केस गळणे थांबतं. तर सगळ्यात आधी कढीपत्ता आणि जास्वंदीचे फुलं घेतलेले आहेत. तर जास्वंदीचे फुलं जेवढे आपण जास्त घेतले तेवढे चालते, जसे की पंधरा वीस, आणि कढीपत्ता पण एक मुठ्ठीभर इतका. आणि ही जी आहे ती कलोंजी आहे. तर कलोंजी तिळासारखीच असते दिसायला, काळ्या तिळांसारखी, त्याच्यापेक्षा थोडीशी बारीक. आपण दुकानामध्ये गेलं, किराणा दुकानामध्ये त्यांना कलोंजी म्हटलं की ते बरोबर देतात. तर कलोंजी दोन चम्मच इतकी घेतली आहे. नंतर मेथी दाणा तो पण समप्रमाणातच घ्यायचा आहे, दोन चम्मच. आणि त्यानंतर जवस लागणार आहे, जवस जी की आपण त्याची चटणी वगैरे बनवतो ती दोन चम्मच. जवस, कलोंजी आणि मेथीदाणा. तर याच्यामुळं केस गळणे पण थांबतं, त्यानंतर केसांना शायनिंग येते, मऊ सिल्की पण होतात. तर बघा हे सगळं साहित्य आपल्याला भाजून घ्यायचं आहे आता. आणि आपल्याला लोखंडाचीच कढई हवी आहे, तेल पण बनवायचं आहे आपल्याला त्यामध्येच. आणि हे जे साहित्य आहे थोडंसं हलकंसं आपल्याला भाजून घ्यायचं आहे, लगेच भाजल्या जातं. बघू शकताय जवस लगेच उडायला लागली आहे बघा, लगेच भाजल्या जाते. तर भाजून झाले, आता गॅस बंद करून घेऊया आणि या साहित्याला काढून थोडंसं थंड व्हायला ठेवूया. आणि तेल जे आहे ते पॅराशूट तेल घेतले मी, कोकोनट खोबऱ्याचं तेल. अर्धा लिटरची बॉटल आहे, तर अर्धा लिटरची बॉटल पूर्ण घेत आहे मी. गॅस बंद आहे बघा. तेल सर्व काढून घ्यायचं आहे आपल्याला. आणि जे आपण साहित्य भाजून घेतलं होतं ते मिक्सर जारमध्ये एकदम बारीक ग्राइंड करून घ्यायचं आहे. आणि जास्वंदीचे फुलं तुम्ही जेवढे घ्याल तेवढे चांगलेच आहे, वीस पंचवीस जरी घेतले तरी पण. त्याची बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. आता गॅस जास्त फुल पण नाही, मीडियम ठेवायचं आहे. आणि जे आपण वाटून घेतलं होतं ती पावडर टाकून घ्यायची. तर अर्धा लिटर जेवढं तेल आहे त्यासाठी मी फक्त दोन चमच वापरले. आणि त्यानंतर जास्वंदीचे फुलं टाकत आहे आणि कढीपत्ता. तेल गरम झालेलं नाही, जेव्हा थंड तेल आहे तेव्हाच मी टाकत आहे बघा.
आता याला हलवत राहायचं आहे, बरंच वेळ लागतं याला, पंधरा वीस मिनटं तरी, अर्धा तास तरी लागतं, जोपर्यंत सर्व फुलं आणि ते कढीपत्ता आहे तो एकदम असा कडक होत नाही तोपर्यंत त्याला आपण एकसारखं मीडियम गॅस आणि कमी करून व्यवस्थित चांगलं तेल उकळून शिजून घ्यायचे ते फुलं वगैरे. बघू शकताय तुम्ही कलर चेंज झाला आहे फुलांचा. तर मी सतत त्याला मधात मधात हलवत होते. आता एकदम असा कडक झाला आहे कढीपत्ता आणि फुलंसुद्धा, कलर पण चेंज झाला आहे आणि आपण जे पेस्ट बनवली होती ती पण चांगली त्याच्यामध्ये व्यवस्थित अशी उकळून शिजून निघलेली आहे. आता गॅस बंद केला आहे आणि हे तेल जे आहे तर दोन दिवस आपल्याला तसंच ठेवायचं आहे कढईमध्ये आणि मग त्याला आपण काढून घेणार आहोत. तर बघू शकताय तेल भरपूर होतं, त्याला शिजवलं आहे आपण, ते आटलं तेल चांगलं खळखळून चांगलं उकळून परत त्या फुलांचा कढीपत्त्याचा आरस पूर्ण त्याच्यामध्ये उतरतो. दोन दिवस परत कढईमध्ये ते सर्व साहित्य तसंच झाकून ठेवायचं आहे आणि तिसऱ्या दिवशी जे आहे ते व्यवस्थित आपल्याला चाळून घ्यायचं आहे, तेव्हाच ते तेल व्यवस्थित होतं. कढईमध्ये तसंच ठेवायचं आहे दोन दिवस. आणि तुम्ही एकदा जरी हे तेल लावून बघितलं, तुमचे जर केस गळत असतील तर बिलकुल केस गळणं थांबून जातं. आणि फर्स्ट टाईम जर तुम्ही बनवत असाल तर तुम्ही थोडंसंच एक पाव इतकं करून बघितलं तरी चालेल. आणि मी जसं जसं साहित्य चांगलं ते जसं जिथं मी दोन चमच टाकले तिथे एक चमच पावडर टाका आणि फुलं पण थोडे कमी घ्या आणि कढीपत्ता पण. तर तेल परत मी दोन वेळेस व्यवस्थित चाळून घेतलेलं आहे बघा आणि एका बॉटलमध्ये ठेवायचं. एकदम छान असं तेल आपलं रेडी झालेलं आहे. केस लांब पण होतात यामुळे आणि हे तेल दोन तीन महिने आपल्याला चालतं एकदाच बनवून ठेवलं तर. तर एकदम छान पद्धतीत तेल कसं बनवायचं मी दाखवलं, तर नक्कीच करून बघा. आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा.